हॅलो एव्हरीवन, नमस्कार मंडळी. आपल्या चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर मंडळी, हा पसारा कशाचा आहे तर आम्ही सोफा पॉलिश करायला घेतलेला आहे. शेवटी की नाही किती वर्षानंतरची माझी इच्छा पूर्ण होते. बरीच वर्ष झाली, म्हणजे जेव्हा हा आम्ही सोफा घेतला त्याच्यानंतर मला वाटतं एकदा पण आम्ही पॉलिश केलेलं नाही. त्याच्यावरती टचवूड लावलं होतं साहेबांनी, त्यामुळे की नाही हा सोफा जरा जास्तच खराब झाला. ते आम्हाला बोलले, ज-, म्हणजे जे काम करतात ना सुतार, ते बोलले की तुम्ही टचवूड लावल्यामुळे सोफा जास्त खराब झाला. आणि संध्याकाळची वेळ आहे, मी जेवणामध्ये बनवले उकडलेल्या बटाट्याचा रस्सा भाजी, म्हणजे आमटी टाईप असं केलेलं आहे आणि भात आहे. काय बनवावं तर साहेबांना आमच्या हे आवडतं जास्त, त्याच्यामुळे बनवलं. आणि हे संध्याकाळी आलेले, ॲक्च्युली हा रक्षाबंधनच्या दुसऱ्या दिवशी मी थोडंसं शूट केलेलं. संध्याकाळचं आलेले ते लोकं काम करायला आणि एक एक सोफा आहे ना तो घेऊन ते करत होते. मी रांगोळी बघा काढलेली आहे रक्षाबंधन दिवशी. आणि आता नेक्स्ट डे आहे बरं का, म्हणजे ते रांगोळी तुम्हाला दाखवली ना तो आदला दिवस होता आणि हा नेक्स्ट डे आहे. म्हणजे एक दोन दिवसाचा हा व्लॉग मी तुमच्याशी शेअर करते आहे. तर तुम्ही भिंती बघू शकता किती घाण झालेले आहेत. आमच्या घरी हा वेल्वेट कलर आहे, त्यामुळे आम्ही हा वॉश करू शकतो. वॉशेबल कलर आहे. जवळपास दोन हजार सतराला आम्ही कलरिंग केलं आहे, पण नेहमी दरवर्षी मी की नाही हा स्वच्छ असं साबणाने धुवून पुसून घ्यायची नेहमी, जे जिथं जिथं घाण झालेलं असतंय. पोरं लहान होती तेव्हा जास्त जरा, म्हणजे आमची डॉलू वगैरे लहान होती तेव्हा हात वगैरे भिंतीला जास्त लावायची, त्यामुळं मग जास्त घाण व्हायचं. त्यामुळं पहिली सुरुवातीची काही वर्ष दोन हजार सतरा ते वीस एकवीसपर्यंत ती लहानच होती ना, इथं होती तेव्हा. मी आम्ही दोन हजार सतराला आलो ना इकडं, तेव्हा ती तिसरी चौथीला होती डॉलू आमची. आणि आता येऊन बघा किती वर्ष झाली, जवळजवळ आता पा ही पाच आणि ती तीन, जवळपास आठ वर्ष झालेली आहेत आम्हाला. तर मी काय केलं माहिती आहे का, ज-, जे मॉप असतो ना तो नवीन मॉप घालते मी. जेव्हा पण भिंती पुसायची असते, म्हणजे किचनचं काही, अ, वरचे दरवाजे वगैरे पुसायचे असतील ना, तर नेहमी मी वेगळा नवीन एक मॉप काढते आणि पाण्यामध्ये थोडंसं लिक्विड आणि थोडंसं सर्फ एक्सेल असं टाकून की नाही अगदी व्यवस्थित सगळ्या भिंती पुसून घेतलेल्या आहेत. तर दरवर्षी तर मी आधी घासून सगळं व्यवस्थित की नाही एकानं घासायचं एकानं पुसायचं असं पोरं मदत करायची किंवा साहेब मदत करायचे. तर ह्या वेळेला साहेब पण नाही आहेत, त्यांचे ऑफिसला आहेत आणि गणपती जवळच आलेला आहे. तर ही छोटी मोठी कामं की नाही आधी करून घ्यावीत म्हणते. बरेच दिवसाचा व्लॉग आहे बरं का हा, तुम्हाला थोडा लेट व्हायला लागला आहे व्लॉग बघा. रक्षाबंधनच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशीचा आहे, म्हणजे दोन दिवसानंतरचा, रक्षाबंधनच्या दोन दिवसानंतरचा हा व्लॉग आहे. पण <laughs> मला काही एडिट करता आला नाही. तर मी आज सगळ्या घराच्या एका बाजून सगळ्या खोल्या, म्हणजे आमचं हे टू बी एच के घर आहे, तर हॉल, किचन, बेडरूम, दोन्ही बेडरूम सगळीकडे पुसून घेणार आहे. तर मी हे बघत होते थोडंसं सोफ्याच्या तिथं बाजूला की नाही बिलकुल, अं, म्हणजे ते स्वच्छ होत नव्हतं. वरती थोडी वरती काय जास्त हात बीत लागले नाही, त्यामुळे ते क्लीन झालेलं. पण म्हटलं थोडंसं लिक्विड लावून थोडंसं आधी पुसून घेऊया. आणि मग मी तसंच केलं, लिक्विड लावलं आणि थोडंसं असं घासून घेतलं जिथं जिथं घेऊन थोडंसं असं जास्त असं घाण मळ असं वाटत होती तिथं. आणि मग की नाही, अं, ते सगळं काढलं बरं का एका बाजूला, हे सगळं मोकळंच झालेलं ना, त्याच्यामुळं बरं पडलेलं मला. आणि मग ह्या बाजूचं पण, ह्या बाजूला पण सोफाच असतो. आणि इथं वरती आमच्या इथं बघा शिवाजी महाराजांचा असा छानसा एक फोटो आहे राज्याभिषेकाचा.
तिकडं पण इकडं पण हात लावतो ना कधीतरी आपण उभं राहतो कधीतरी किचनमधून आल्यानंतर एकदम हॉलमध्ये, तर तिथं वगैरे थोडंसं घाण झालेलं. जिथं जिथं घाण झाले तिथे तिथं सगळं मी असं लिक्विडनं असं घासून घेतलं पहिल्यांदा व्यवस्थित आणि मग संपूर्ण घर पुसून घेणार आहे मंडळी. हे सगळं करीपर्यंत मी की नाही आज खूप थकले बरं का. मला जवळपास हे सगळं करायला एक दोन तासाच्या वर तरी लागले असतील. सगळ्या घराला पूर्ण घ एका बाजून सगळ्या भिंत्यांना मी असं हे मॉपिंग केलेलं आहे. त्याच्यामुळं आता काय सांगायचं काय, <laughs> एकदा मी काम घेतलं ना करायला अजिबात ते मला पूर्ण केल्याशिवाय की नाही थाराच पडत नाही. त्याच्यामुळं मी थारा पडत नाही हा शब्द आमचा चंदगडे बरं का, म्हणजे थारा पडत नाही असं तुम्ही काय म्हणाले म्हणशीला. तर बघा अजून मी हॉलच पुसते. तर आता मी ह्या बाजूला आलेले आहे आणि डीमार्टचं सामान आणलं होतं, ते डीमार्टचं सामान पण लावायचं आहे मला. मग बघू शकता ह्यावेळेला मी एरियलची पावडर आणली, टॉप लोड मशीनची एरियलची पावडर आणली. नेहमी सर्फ एक्सेल आणते, म्हटलं बघूया एरियलची, एरियलचा वास पण छान असतो ना. आणि हा आहे आमचा डायनिंग टेबल. आम्ही आत्ता आत्ता हल्ली हल्ली दोन महिने झाले हा लावलेला आहे, पण व्हिडिओज काय मी बनवले नाहीत त्यामुळं तुम्हाला हा दाखवताच आला नाही मला. <laughs> त्यामुळं की नाही आत्ता चला दाखवते आत्ता हा. मग त्याच्या खाली पण सगळं की नाही व्यवस्थित पुसून घेतलं. तसं तर ड डायनिंग टेबल जेव्हा जेव्हा आपण वापरतो तेव्हा तेव्हा ते पुसलं जातं आहे. आणि हा फोल्डिंगचा डायनिंग टेबल आहे आणि हा बरा पडतो म्हणून लावलेला आहे मी. त्याच्यानंतर मी आलेली आहे बेडरूममध्ये. ही आहे माझ्या पोरांची बेडरूम. तर बेडरूममध्ये तुम्हाला सांगते, जे वरती जे आहे ना तिथं कधी हातच लागत नाही. म्हणजे सर्रास मी नेहमी बघा मॉपिंगच करते, म्हणजे सर्रास वर चढून आधी करायची, पण आता तेवढं एनर्जी नाही बाबा माझ्यात तेवढं करायची. आणि तसं तर की नाही नेहमीच तुम्ही असं मॉपिंग करत राहिला ना तर की नाही व्यवस्थित सगळं क्लीन राहतं. कधीतरीच आपण वर्षातून दोन वर्षातून करायला घेतलं तर मग सगळं खूप चिकट होतं आणि सगळे त्याचे जे हँडल्स वगैरे असतात ना सगळे ते गंजून वगैरे जातात. त्यामुळे तसं करायचं नाही. जसं जसं जमेल तसं. मला वाटतं एकदाच सगळं असं काढण्यापेक्षा की नाही एका दिवसाला एका रूमचं, दुसऱ्या दिवसाला दुसऱ्या रूमचं. आणि लहान मुलं असतील तर ना की खूप असं होतं की कामाचा व्याप खूप वाढतो. मला असं वाटतं कामाला आपण प्रायोरिटी द्यायला पाहिजेत की कुठलं काम जास्त महत्त्वाचं आहे ते काम आधी करायचं, आणि जर जे एखादं काम आपण उशिरा करू शकतो किंवा हळूहळू करू शकतो ते काम लेट करायचं. कारण मुलं असतील लहान मुलं तुमची ना तर खरंच खूप हे असं इतकं शक्य नसतं की आपण डेली इतकं सगळं करणं. कामाचं थोडंसं नियोजन असेल ना तर होऊन जातं. केस खाली सोडून किंवा असे करून मला काही काम जमत नाही बरं का. <laughs> किचनमध्ये तर मी बिलकुल कधी केस सोडली नाही, इतका घाम येतो मला. त्यामुळे की मी पहिल्यांदा एकदा केसं बांधून घेतली आणि मग म्हटले इकडच्या भिंती पण सगळ्या पुसून घ्याव्यात. इतकं भारी वाटत होतं मला ते सगळं पुसल्यानंतर ना. आता मग मी किचनमध्ये आलेली आहे आणि किचनमध्ये मी हा थोडासा मॉप की नाही ओला करून पुसून घेतला. तर की नाही वरती की नाही त्याच्यावरती ते फॅन पण लावला होता, पण ते फॅन की नाही फॅन सुकल्यानंतर असे थोडेसे त्याच्यावरती स्पॉट दिसायला लागले, म्हणजे असं ते पुसल्याचे आपण वगैरे. मग मी काय केलं माहिती आहे का, अजून एक दुसरं इथे दाखवलं नाही तुम्हाला, पण सगळं आधी पुसून घेतलं ओल्या पूर्ण मॉपनं आणि नंतर एक सुका मॉप घेऊन की नाही पूर्ण परत त्याच्यावरती पूर्ण असं परत पुसून घेतलं. त्यामुळं काय झालं, सगळं त्याच्यावरती जे जेवढं पण ओलसरपणा होता ना तो सगळा निघून गेला आणि अजिबात त्याचे असे ते हे दिसले नाहीत मला, डाग दिसले नाहीत पुसल्याचे. आपण कधीतरी आपण बघा फडक्यानं असं पुसतो आणि त्याच्यावरती सुकल्यानंतर एक वेगळे असे डाग दिसतात, तसं दिसत होतं ते किचनमध्ये. आणि काय केलं ते मला चांगलंच वाटेना, असं वाटत होतं काय मी पुसलंच नाही की काय असं वाटत होतं. म्हणून की नाही परत मी तसं मॉपिंग करून घेतलं आणि इतकं चकाचक झालं ना की वरचा सगळा भाग असं वाटलं की मी पूर्ण लिक्विड बिक्विड लावून सगळं साफ केलं की काय, अशा टाईपचं सगळं <laughs> खूपच भारी झालं. आणि आता इकडे की नाही बघू शकताय तुम्ही हे कलर करता आहेत. नेहमी माझ्या तोंडात कलरच येते, ते पॉलिश आहे बरं का. <laughs> आणि पूर्ण पूर्णच्या पूर्ण बघा तुम्ही बघू शकता इतकं चांगलं काम केलं ना त्यांनी. पूर्ण अगदी लाकडापर्यंत जेवढं पण त्याचं ते जुनं पॉलिश होतं, आम्ही टचवूड लावलेलं होतं, ते सगळं अगदी त्यांनी कोरून काढलं. आणि ते मला इकडं सांगतायत, मी म्हटलं थोडासा असा डार्क कलर करता येईल का, तर ते बोलले की हे लाकूड चांगलं आहे, तुमचा सोफा खूप खरंच चांगला आहे, जुना सोफा आहे. आणि त्यावेळेला अवघा आम्ही कितीला घेतला असेल गेस करा बरं का, तुम्ही नक्की गेस करा हा सोफा आम्ही कितीला घेतला होता असेल. दोन हजार दहाला आम्ही हा सोफा घेतला आहे उल्हासनगरला. आणि की हा या माणूस पण म्हणत होता, म्हणजे हा जो कलरिंग करतायत ना हे, ते बोलले की खरंच खूप छान सोफा आहे आणि लाकूड पण चांगलं आहे त्यावेळी वापरलेलं. आणि सांगतात की नॅचरल ह्याचा जो लाकडाचा कलर आहे ना तो खूप चांगला होता. तर उंबरठा पण आम्ही लावणार आहोत. आणि आज होता मंगळवार, त्याच्यामुळे की नाही महालक्ष्मीची दोन पावलं आणलेली आहेत मी, म्हणजे चार एकूण आणि एक तार चांदीची, जी तार आम्ही उंबरठ्यामध्ये घालणार आहोत. तर आधी मी आज मंगळवार असल्यामुळे म्हटलं आजच लावूया आणि ह्यांना गडबडीमध्ये घेऊन या म्हणून त्यांना पाठवलंच येताना. आणि मग घेऊन आलो, त्याची पूजा केली, मस्त किती छान वाटते बघा देवासमोर ठेवल्यानंतर. साहेब आमचे बघा येताना काय काय मुलतानी माती, आपलं अर्जुन छाल, अर्जुनचा चहा बनवायसाठी ते असं बरंच काय काय घेऊन आले होते येताना, ते ते मुंबईमधून येताना. आणि इथं जेवतायत ते, म्हटलं त्यांना आधी जेवून घ्या तुम्ही, कारण की मग नंतर सुतार पण येणार होते ते लावायला उंबरठा. आणि हे आहेत बघा ते आमचे अंबरनाथमधले सुतार, जरा चिडके आहेत <laughs> पण त्यांनी मग लावला उंबरठा छोटा. ॲक्च्युली आम्ही जेव्हा घराचं हे काम केलं ना तेव्हा सगळं काम यांनी केलं. एक बाजून एक खिळा जरी ठोकायचा असेल ना तरी आम्ही ह्यांनाच बोलवतो बरं का. खूप दिवसाची माझी उंबरठा बसवायची इच्छा पूर्ण झालेली आहे आज. आणि की नाही तार घातली आम्ही त्याच्यामध्ये, बरेच लोक त्याच्यामध्ये पंचधातू वगैरे असं काही काही वरच घालतात, पण आम्हाला तसं काही नाही खड्डा वगैरे करून काय आम्ही बसवणार नव्हतो. तसंच आम्ही जसं आहे ना आता आपलं त्याच्यावरतीच आम्ही ते उंबरठा बसवणार आहे. त्यामुळं फक्त आम्ही चांदीची तार घातलेली आहे, बाकी काही घातलेलं नाही. बरेच लोक काही काय बरंच काय काय घालतात.
मुझे भी लगा शर्मा जी धोती वोती पहन के टीका वोका लगवा के मंत्र वंत्र पठन करेंगे. <laughs> वो कुछ भी नहीं कर रहे शर्मा जी, खाली दक्षिणा मांग रहे हैं. <laughs> मंत्र पठन वगैरह कुछ नहीं हो रहा है. आता की नाही पहिलं ह्याला हाताने सगळं सोफ्याला पॉलिश करून झालेलं आहे. आता ते मशीन पॉलिश करणार आहेत. पूर्ण बघा सोफा अगदी छान पॉलिश केलेला आहे त्यांनी अगदी. आता हे सगळं सामान जे आणले त्यांनी ते मशीन पॉलिशसाठी आता मशीन ते आणायची वाट बघतायत. आणि इतकं ते बापरे, इतकं आमच्या इथं जागा आहे बाहेर सगळं करायला, हो म्हणजे आमच्या पॅसेजमध्ये म्हणून बरं. हे काय घरात व्यवस्थित झालं नसतं, पण घरात इतका पसारा झाला असता. आणि हे पॉलिश वगैरे ना मशीन पॉलिश वगैरे असतं ना, ते खूप असं दूर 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 होतो सगळं ते करताना थोडंसं. त्यामुळं की नाही मग ते खूपच मला क्लिनिंग वगैरे करायला लागलं असतं. आणि बाहेर जागा आहे खूप सारी आणि एवढा मोठा सोफा आहे आमचा <laughs> तो सगळा तिथं ठेवून आम्ही व्यवस्थित तिथं हे सगळं काम करून घेतलं. आणि बघू शकता एक एक त्यांनी हे झाल्यानंतर की नाही आणून ठेवतायत एक एक वस्तू. टिपाय आहे आणि किती भारी शायनिंग यायला लागले बघा त्याला, सगळे टिपाय आहे. आणि इतकं असा असं वाटायला लागलं की मी उल्हासनगरलाच आहे. आणि त्या <laughs> उल्हासनगरमध्ये फर्निचर मार्केटला कसा असा एक वेगळाच वास निघतो ना सगळा, तसा टाईपचं निघायला लागलं. इतकं छान दिसत होतं ना ते, लईच भारी वाटलं. पण त्यांनी सांगितलं होतं की अजिबात त्याला हात लावायचं नाही, एक बारा तास तरी व्यवस्थित सुकू द्या त्याला आणि मग तुम्ही त्याच्यावरती गाद्या टाकू शकता. किती शायनिंग दिसत होतं बघू शकता तुम्ही इकडं. माहीत नाही मला दिसतंय की नाही याच्यामध्ये, पण लईच भारी वाटत होतं. आणि पूर्ण हॉलच एक कसा बसा ठेवल्या असल्यामुळे पूर्ण हॉलच <laughs> पूर्ण भरूनच गेला होता. आणि भिंती बघा किती छान झाल्या, अगदी स्वच्छ झाल्या. त्या निमित्तानं माझ्या भिंती पण क्लीन झाल्या. गणपतीचं थोडंसं क्लिनिंग मी चालू केलं आणि भारी वाटते बघा ना, नक्की जवळून बघा. अगदी ते हे पण दिसतात का बघ, खिळ्यांचे जे हे असतात ना, खिळे जे ठोकलेले असतात ते पण दिसत नाही आहेत.
साहेब आमचे
सेट करतायत असं वाटते नवीन उल्हासनगरच्या त्या ह्याच्यात आलो असं वाटत नाही. तसा तो सुगंध येतो एक वेगळा नाही हो, वास एक वेगळा येतो की नाही. जसं होतं तसं ठेवायला पाहिजे तर ती जागा होते. स्टूल पण ठेवणार
स्टूल काढणं म्हणजे हे कसरतच आहे.
<laughs> मोठी कसरत आहे ती स्टूल काढणं. जड पण किती आहे ना तो, पण काहीतरी मोठं वरचं काढायचं असेल तर लागतो. तेवढं नका करू, जरा इकडं करा अजून. हां बस.
जड झाले काय?
जड नाही, तुम्ही कधी ढकलत नाही ना म्हणून ते तुम्हाला तसं वाटतंय. आम्ही ढकलतो नेहमी, माझं काम असतंय ते नेहमी.
हे सगळे असे करून ठेवायचे का?
पाठीमागचे आहेत असं नाही, असं.
हे उलट होणार की बहुतेक ना.
एक कुठलं तर त्याने थोडं एक चुकीचं शिवलं आहे, त्याची कवर जी आहे ना एक आहे ती चुकीची शिवले.
हे आणि काय उलटच शिवले यांनी.
जोडी आहे ना ती चुकीचीच शिवली आहे त्यानं. हो हां अशी, हां एक फक्त अशी आडवी होते बघा.
आडवी शिवले, बाकी सगळे उभी शिवले, बाकी सगळे आडवे.
त्या ज्या पत्ती आहेत ना त्या कशा होत्या.
ये अपन ने बनाया.
म्हणून तुमचा फोटो घेऊया तिथं बसून, मध्ये बसा आता.
ये क्यों काय
ते नको, त्याच्या गाद्या आणायच्यात हो.
कवर शिवले की चांगलं दिसेल ते.
हां लोड आहेत ना ते, थोडे मॅचिंग कवर पाहिजे ना त्याला. अशा प्रकारे आमचा सोफा, ते जरा काच बसवायचा विचार आहे आमचा, बघू कधी.
हे चांगलं, हे पण दिसतंय चांगलं अपोजिट.
आत्ता बघा कसा दिसतोय सोफा कलर केल्यानंतर. कलर म्हणजे पॉलिश. आत्ता जरा भारी वाटते ना, चमको एकदम शायनिंग दिसते ते माहीत नाही ह्याच्यात दिसायला की नाही कॅमेऱ्यामध्ये, पण एकदम शायनिंग आले याला सोफ्याला, पूर्ण सोफ्याला शायनिंग आली आणि जरा शो पण झाला.